सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय हरी. मी हबप Jyoti Tai राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आजच्या या व्हिडिओचं टायटल पाहिल्यानंतर, कॅप्शन पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की वारकरी संप्रदाय आणि संविधानाचा कसा काय संबंध येऊ शकतो, पण त्याचंच विश्लेषण अगदी थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. कारण आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या यांनी ज्यावेळी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं त्यावेळी त्या वृत्तपत्राचा विशेष काय होतं की सगळ्यात अगोदर आपल्याला पाहिलं तर त्याच्या अगदी सुरुवातच त्यांनी जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या एका अभंगापासून केली होती. आणि तो अभंग असा होता की काय करू आता ठेवून या भीड निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोणी मुकयाचा जाण. म्हणजे मुक्या लोकांचा आवाज व्हायलाच कुणी तयार नाही, तर मी किती वेळ तोंड वाजू. म्हणून आता मी काय केलेलं आहे की मुकियाचा जाण व्हायचा आहे. मुके म्हणजे कोण? मुके या अर्थाने की ज्यांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नाही, ज्यांना बोलण्याचा अधिकार नाही, त्यांच्या म्हणजे अस्पृश्य असतील, दलित असतील, पीडित असतील, त्यांचा आवाज मला आता बनायचा आहे. आणि त्यांचा आवाज कशातून मांडायचा आहे तर या मूकनायक या वृत्तपत्रातून मांडायचा आहे. मग या हा अभंग ह्याच ओळी का बरं त्यांनी त्या ठिकाणी घेतल्या, हे ज्यावेळी आपण विचार करतो तेव्हा आपल्या सगळ्या ह्या गोष्टी लक्षात येतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाच अभंग त्या ठिकाणी तुकोबारायांचा निवडला तो यासाठी की आता इथून पुढे मी हे जे मुके लोक आहेत, म्हणजे हे जे दीनदलित आहेत, पीडित आहेत, त्यांचा आवाज मी बनणार आहे. आणि तो आवाज मी कशातून मांडणार आहे, मग मूकनायकमधून मांडलेला आहे. आणि म्हणून तिथं पण तुकोबारायांच्या अभंगात आल ती ओळ, ते शब्द आलेले आहे की नव्हे जगी कोणी मुकयाचा जाण, म्हणजे या मुक्या लोकांचा आवाज व्हायलाच कुणी तयार नाही, तर आता ती गोष्ट मला करावी लागणार आहे आणि ते मी करणार आहे. अशाच पद्धतीने जेव्हा आपण संविधानाचा विचार करतो तेव्हा ही जी मूल्य आलेली आहेत, समता, बंधुता, स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी संतांच्या विचारातून, वारकरी संप्रदायातून, संतांच्या विचारातून आलेल्या आपल्याला दिसतात. कारण आपण पाहतो की ज्यावेळी समता हे मूल्य सांगितलेलं आहे त्यावेळी जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा अभंग आहे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणजे तुम्ही जर मानत असाल की हे जग विष्णूंनी निर्माण केलेलं आहे, म्हणजे देवानी निर्माण केलेलं आहे, तर प्रत्येक जीवच देवानी निर्माण केलेला आहे. मग यामध्ये कुठेही भेदाभेद करू नये, उच्च नीच असा भेद करू नये, गरीब श्रीमंत असा भेद करू नये, कारण भेदाभेद करणं हे अमंगळ आहे असं तुकोबाराय म्हणतात, म्हणजे ते वाईट आहे. आणि हेच मूल्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानामध्ये मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे बंधुता हा जो अभंग आहे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, याच्याच शेवटी तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे अवघे एका देहाचे अवयव, म्हणजे तुम्ही सगळे जे आहात, सगळ्या जाती ज्या आहेत त्या एका देहाला जसे विविध अवयव असतात, जसं नाक आहे, तोंड आहे, हात आहे, पाय आहे, त्या पद्धतीने ही संपूर्ण मानवजात जी आहे ते एका समाज नावाच्या देहाचे अवयव आहेत.
म्हणून यातून बंधुता हे तत्व आपल्याला बाबासाहेबांनी घेतलेलं असावं असं सांगता येतं. कारण जर एखाद्या देहाला इजा झाली, समजा देहाच्या एखाद्या अवयवाला, हाताला काही लागलं आपल्याला, तर संपूर्ण देहाला त्रास होतो. तशा पद्धतीने तुम्ही सगळे सगळ्या जातींनी सगळ्या धर्मांनी बंधुप्रेमाने राहिलं पाहिजे. बंधुता हे मूल्य सुद्धा आपल्याला असं म्हणता येतं की बाबासाहेबांनी संतांच्या विचारातून घेतलेलं असेल. त्याच पद्धतीने आपण पाहतो की स्त्री पुरुष समानता वारकरी संप्रदायामध्ये आपण पाहतो सात साडेसातशे वर्षापूर्वी वारकरी संप्रदायाची जेव्हा स्थापना झाली त्यावेळी वारकरी संप्रदायाची स्थापना केल्यानंतर स्त्रियांना ज्यावेळी कुठलेही अधिकार नव्हते, स्त्रियांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता, स्त्रियांना घराबाहेर पडण्याचा अधिकार नव्हता, स्त्रियांची परिस्थिती ही अगदी गुलामांसारखी होती. पण अशा परिस्थितीतही नामदेवरायांनी वारकरी संप्रदायाची पताका ती जी आहे जनाईच्या खांद्यावर दिलेली आहे. म्हणजे स्त्री असून सुद्धा तो अधिकार जनाईला दिलेला आहे. आणि याच तत्वातून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगदी स्त्रियां स्त्री पुरुष समानता म्हणजे जे स्त्री पुरुषांचे अधिकार आहेत त्याच्या समान स्त्रियांना सर्व हक्क किंवा अधिकार दिलेले आहेत. एवढंच नाही तर त्याही पलीकडे अनेक अधिकार स्त्रियांना दिलेले आहेत जे आपल्याला हिंदू कोड बिलामध्ये सुद्धा दिसून येतात. तर हाही विचार कुठेतरी संतांच्या विचाराशी मिळता जुळता आहे. कारण स्वतः जनाबाई म्हणतात की स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, तुम्ही स्त्री जन्माला आलात म्हणून उदास होऊ नका. अशा पद्धतीने जनाबाई त्या ठिकाणी स्त्रियांना आव्हान करते की स्त्रिया कुठेही कमी नाहीत, त्यामुळे तुम्ही स्त्री आहात म्हणून कुठेही स्वतःला कमी समजू नका. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे जे तत्व आहेत ते आपल्याला कुठेतरी संविधानामध्ये सुद्धा दिसून येतात. त्यानंतरचं जे मूल्य आहे ज्याला आपण सामाजिक न्याय म्हणतो, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची देव साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे रंजल्या गांजल्यांना सगळ्यांना जवळ घ्या, सगळ्यांना अधिकार मिळाले पाहिजे. सामाजिक न्याय हे तत्व सुद्धा आपल्या संविधानामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि आजही आपण पाहतो की सामाजिक न्याय हे विशिष्ट असं खातं आहे आणि ते रंजल्या गांजल्यांसाठी काम करतं. त्यामुळे हे सुद्धा तत्व कुठेतरी डॉक्टर म्हणजे संतांच्या विचाराशी आणि वारकरी संप्रदायाशी मिळतं जुळतं आहे असं आपल्याला सांगता येतं. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जो जे वांछील तो ते लाहो, म्हणजे ज्याच्यातून समाजवाद आपण म्हणतो, जो जे वांछील तो ते लाहो म्हणजे ज्याला प्रत्येकाला जे जे पाहिजे ते मिळालं पाहिजे, पाहिजे ते म्हणजे गरजेपुरतं. या देशामध्ये कुणीही उपाशी राहू नये, कुणीही व्यक्ती घराविना राहू नये. ज्या आपल्या सामाजिक म्हणजे गरजा आहेत, जसं अन्न वस्त्र निवारा आहे त्या सर सगळ्यांना मिळाल्या पाहिजेत. आणि सामाजिक ज्याला आपण म्हणतो की समाजवाद जो आहे, जे जो जे वांछील तो ते लाहो, म्हणजे प्रत्येकाला जे जे पाहिजे ते ते मिळावं असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात पसायदानामध्ये. आणि तेच तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या संविधानामध्ये समाविष्ट केलेलं आहे की समाजवाद मांडलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाला स्वतःच्या गरजेपुरतं मिळालंच पाहिजे हे तत्व त्यातून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर संतांचा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, आपण पाहतो की तुकोबाराय म्हणतात नवसे कन्यापुत्र होती तर का करणे लागे पती, म्हणजे नवसाने जर लेकरं झाले असते तर स्त्रियांना नवरा करण्याचीच गरज नव्हती. म्हणजे केवढा मोठा वैज्ञानिक दृष्टिकोन त्या काळी संतांनी मांडलेला आहे, तुकोबारायांनी मांडलेला आहे. मग हा जो वै वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, आपण पाहतो अंधश्रद्धेवर काही कलम आहेत आपल्याकडे, वैज्ञानिक दृष्टिकोनावर आहेत. मग संविधानामध्ये कुठे ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याला बघायला मिळतात. ज हे संतांचे जे विचार आहेत मग अनेक आहेत, त्यामध्ये समता बंधुताच नाही, तर अशा पद्धतीचे आपण जर बारकाईने अजून अभ्यास केला, अगदी एवढ्याच व्हिडिओमध्ये ते शक्य होणार नाही, पण आपण जर संविधानाचा आणि संतांच्या विचाराचा बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येतं की ही जी संतांनी सांगितलेली जे तत्वज्ञान आहे ते स्वतःच्या संविधान निर्मितीमध्ये बाबासाहेबांनी ते वापरलेले आहेत, त्या मूल्यांचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहतो की एरवी ही जी महान थोर पुरुषांची जी परंपरा आहे, तर आपण बघतो की जेवढे थोर आपले महापुरुष आहेत, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले होते, महात्मा फुलेंनी महा छत्रपती शिवरायांना गुरु मानलेला आहे. छत्रपती शिवरायांचे तत्व जे रा राजनीतीचे आहे ते कुठेतरी म्हणजे भगवान बुद्धांच्या तत्वाशी मिळते जुळते आहेत. मग ही जी साखळी आहे ती पुढे पुढे कशी जाते आणि या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला दिसून येतं की ह्या सगळ्या गोष्टींचा आणि महापुरुषांच्या विचाराची ही जी सांगड आहे ती प्रत्येक वेळी आपल्याला संविधानामधून दिसून येते. म्हणून आजच्या या कॅप्शनला आपल्या म्हणजे असं कॅप्शन आहे व्हिडिओला की संविधान आणि स वारकरी संप्रदाय किंवा संतांचा विचार. त्यामुळे आवडल्यास नक्कीच आवर्जून पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, आपलं चॅनल Prabodhan Pahat या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. तर या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.